मेष राशी, आज तुमच्या योजना गुप्त ठेवा. तुम्हाला नवीन विषयांचा अभ्यास करायला आवडेल. तुम्हाला भावनिकदृष्ट्या खूप कमकुवत वाटेल. तुम्ही घर स्वच्छ करण्यात व्यस्त असाल. अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागू शकतात. वृषभ राशी, तुमच्या आत्मविश्वासामुळे तुम्ही आनंदी राहाल. नातेवाईकांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. व्यवसायाच्या सहलींसाठी दिवस चांगला आहे. मिथुन राशी, आज तुमच्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. तुम्ही काही मोठ्या कामाची योजना आखाल. आज तुमच्या जुन्या चुका दुरुस्त करा. घरात शुभ कार्यक्रम होऊ शकतात. कुटुंबातील एखाद्या सदस्यावर नाराज असाल. कर्क राशी, कामाच्या ठिकाणी खूप आनंदी असाल. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. घरात अचानक पाहुणे येऊ शकतात. स्पर्धा परीक्षांमध्ये मोठे यश मिळू शकते. कुटुंबात आनंद आणि शांती राहील. सिंह राशी, तुमचे आरोग्य कमकुवत असू शकते. तुम्ही शत्रूंपासून सावध राहिले पाहिजे. मुलांच्या करिअरबद्दल तुम्हाला काळजी वाटू शकते. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला समस्या येतील. रागामुळे तुमचे काम बिघडू शकते. कन्या राशी, जोडीदारासोबत तुमचे विचार शेअर कराल. एखादी हरवलेली वस्तू परत मिळू शकते. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. तुमचा जनसंपर्क खूप वाढेल. घरातील वातावरण अत्यंत शिस्तबद्ध राहील. तूळ राशी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येतील. अनावश्यक खर्च टाळा. रागावण्याऐवजी शांततेने काम करा. विचार करण्यात जास्त वेळ वाया घालवू नका. वैवाहिक जीवनातील तणाव दूर होईल. वृश्चिक राशी, तुमचा दिनक्रम खूप शिस्तबद्ध राहणार आहे. मित्र तुम्हाला खूप मदत करतील. व्यवसायात नवीन करार होऊ शकतात. सामाजिक कार्यात तुमची आवड वाढणार आहे. संध्याकाळी कामात अडथळे येतील. धनुराशी, कामाच्या ठिकाणी खूप सक्रिय असाल. आज तुमचा आदर कमी होऊ शकतो. धोकादायक कामे आज करू नका. तुम्ही संशोधन कार्यात रस घ्याल. विरोधक तुमचे नुकसान करू शकतात. मकर राशी, आजचा दिवस उत्साहवर्धक ठरणार आहे. तुम्हाला इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येतील. जोडीदाराची आज खूप मदत होईल.
कुंभ राशी. दिवसाची सुरुवात काहीशी नकारात्मक असेल. नवीन काम सुरू करण्यात अडचणी येतील. विरोधकांसमोर सावधगिरी बाळगली पाहिजे. इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची चिंता वाटेल. मीन राशी. तुम्ही प्रभावशाली लोकांमध्ये खूप लोकप्रिय व्हाल. व्यवसायात नवीन गोष्टी करणे टाळा. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी वाटू शकते. सर्व काम विलंबाने पूर्ण होईल. तुमचा प्रियकर तुमच्या बोलण्याला विरोध करेल.